नमस्ते मित्रांनो, आता आपण आहोत आमच्या नदीच्या काठी म्हणजेच पारगाव येथे. तुम्ही पाहू शकता आता चढणीची मासे.
परत नाही.
तुम्ही पाण्याचा वेग पाहू शकता किती आणि आजूबाजूला असणारे लोक आणि सुंदर असं दृश्य. तुम्ही पाहू शकता मासे पकडायला पण किती गर्दी आहे आणि मासे पाहण्यासाठी सुद्धा, पाणी पाहण्यासाठी सुद्धा लोक जमलेले आहेत तिथं. आणि आता माझा मित्र घनश्याम खाली गेलाय आणि खाली जाऊन व्हिडिओ काढतोय.
हा, असं बोल.
ठीक आहे, हा समोर दिसला का माझा मित्र? आपण आता खाली जाणार आहोत. खाली जाऊन मी तुम्हाला खालचा व्हिडिओ दाखवतो की पाणी किती वेगाने पळतंय आणि पाण्याला किती जोर आहे. अरे काय आहे? पाणी आहे का काय आहे? हा? मासे किती आहेत, पाणी किती आहे? ते बघितले का? हे पकडणार कमी, मजा मारायला जास्त आलेले आहेत. आणि एवढे मासे पकडून हे नेणार कुठं आणि विकणार कुठे आहेत? ते निम्मे तर खाणार नाही, निम्मे टाकून देतील. इथं अख्खा दिवस जरी घालवला तरी कंटाळा यायचा नाही, म्हणजे एवढी मजा येते इथं. आता तुम्हाला मासे दाखवतो कसे उड्या मारतात. हे काय पलीकडे बघितलं का? काय दिसते का?
अयो अरे मासं तर लय वेगळं आहे. अंगा याच्यात फार येतं. अयो हो धरा ही धरा. अयो.
तर मित्रांनो, लोक पार इडे झाले, त्यांना मासे कधी बघितलं नाही, असेच मासे पटापट पटापट वाजतात ते. त्यांना हे कळत नाही जेवढं पोट आहे तेवढंच घ्यावं, बाकी सोडून द्यावं. पण ते काय आहे, आता मी वरती आलेलो आहे कारण तिथं मासे आता पकडायचं काम चाललेलं आहे आणि तिथं त्यांना कुणालाच नाही कळत नाही की कुणाचा पाय घसरण पडन आपण काय होईन, ती भीतीच नाही राहिलेली अजिबात. तिथं मला दोन तीन वेळा धक्का लागला, म्हणलं चला वरती, नको तिथं थांबायला.
काय करतात रे खाली तिथं? आता ह्याला मासे येतात ना, चढणीचे मासे असतात ना, पण इकडं पुलाच्या इकडं पण असतात ना. हो तिथं पूल तर पूर्णच बुडलाय, प्लेटी काढल्या आहेत का नाही?
आणि हा काय, हा माझा मित्र घनश्याम, त्याला मी म्हणलो चल खाली, पण ते पाणी बघून तो म्हणला मला यायचंच नाही खाली, बियायला लागला. मग मी गेलो खाली ना आलो व्हिडिओ काढून. आता चला.
लयच पाणी पडतंय लागलं.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने आमची इथं पाणी आल्यामुळे चढणीची मासेमारी करत होती लोक. तुम्ही पाहिला तो व्हिडिओ. चला नमस्ते, बाय बाय.
चढणीचे मासे आहेत बरं का हे. उतरायचं खाली आपण. कुठे आहे मासा? टाकला आहे. अरे ते काय होतं माहिती का? काय होतं विषय माहिती का तुला?